ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
झालं म्हणायचं एकदा.
झालं झालं. खूप खूप धन्यवाद, तुमचे आभार.
अहो नाही नाही नाही. आणि याची आवश्यकता नाही,
तुमच्यामुळे माझं आधार कार्डचं काम 100% पूर्ण झालेलं आहे, याबद्दल खूप खूप आभार तुमचे.
याची काय आवश्यकता नाही.
आणि गणेशरावांचं पण खूप सहकार्य मोठं लाभलेलं आहे त्या कारण त्यांनी उदय महाराजांच्याकडे सुद्धा माझ्याबरोबर आले, परत कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला आले.
दादांचं.
पूर्ण अख्ख्या आपल्या उदयन महाराज आणि शिवेंद्र महाराज या दोन्ही जरा सर्वांचं सहकार्य लाभलं, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बसा.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, मी महेश मनोहर वाघमारे. माझ्या मुलाचं आधार कार्ड अपडेट होत नव्हतं म्हणून यापूर्वी मी एक बातमी दिली होती. साधारण 26 जानेवारीला मी उपोषणाला बसणार आहे म्हणून बातमी दिली होती. याचं हे करून संग्रामदादा बर्गे यांनी माझ्याशी संपर्क साधून काय प्रॉब्लेम आहे हे जाणून घेतलं आणि त्याचा पाठपुरावा त्यांनी केला. त्यांचे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजे ITमध्ये त्यांचे मंत्रालयातील संबंधित विजय पाटील म्हणून आहेत, त्यांनी व माहिती तंत्रज्ञान विभाग अमित बाजपेयी सर यांनीही माझ्या मुलाच्या आधार अपडेटसाठी पाठपुरावा केला व आज रोजी माझ्या मुलाचा आधार अपडेट झालेला आहे. या कामी सर्वस्वी पाठपुरावा म्हणून संग्रामदादा बर्गे यांनी केला व पाहिजे ती मदत मला संग्रामदादा बर्गे यांनी केल्याबद्दल व संबंधित मी व माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांचे जाहीर आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव यशराज वाघमारे. मला शाळेपासून ते कॉलेजपर्यंत अडचण येत होती. आठवीपासून ते आत्ता दहावीनंतर फर्स्ट इयरपर्यंत मला अडचण येत होती. आधार कार्ड अपडेट होत नव्हतं माझं.
कार्डशिवाय परीक्षेला बसता.
तर आधार कार्डशिवाय परीक्षेला बसता येत नव्हतं. 3 वर्ष झालं शाळा कॉलेज इथं माझं आधार कार्ड अपडेट होत नव्हतं. आम्ही खूप खूप प्रयत्न केले, माझ्या मम्मी पप्पांनी पण खूप प्रयत्न केले, पण ते काय हे झालं नाही. त्यामुळे संग्रामदादा बर्गे यांनी माझे आधार कार्ड अपडेट करून दिले. त्यांचे त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी दीपमाला महेश वाघमारे. यशराज महेश वाघमारे हा माझा मुलगा आहे. ह्याचा आधार कार्ड बरेच वर्ष झाले आम्ही प्रयत्न करतोय, अपडेट होत नव्हतं आणि खूप प्रयत्न चालले होते. परीक्षेला त्याला प्रॉब्लेम येत होता आणि त्यात त्या आधार कार्ड नसल्यामुळे बँकेचं पासबुक निघणं नाही, अभ्यासाचा प्रॉब्लेम सगळा. त्यामुळे पण आधार कार्ड अपडेट करण्यासाठी संग्रामदादा बर्गेंनी खूप मोठे प्रयत्न केले. त्यांच्या सहकार्याने आणि तसंच इथल्या माझ्या मैत्रिणी, त्यांचं पण सहकार्य मला भरपूर मिळालं आणि त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार.
मी असं आवाहन करतो की ज्यांचं कोणाचं आधार कार्डचं काम होत नसेल किंवा ज्यांचं खूप दिवस झालं पेंडिंग राहत असेल त्यांनी संग्रामदादा बर्गे यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांचे आधार कार्डचे काम जरूर पूर्ण करून घ्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार.